आपण पाहत आहात MALHAR VRUTTA news channel, जनतेचा खरा आवाज.
सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीच्या आत महानगरपालिकेच्या निवड निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने सर्वच महानगरपालिका आपापल्या अ, पूर्वतयारीला लागलेल्या आहेत. अ, आता अ, प्रतीक्षा आहे ती केवळ आचारसंहिता जाहीर होण्याची. यातच अ, सर्वच प्रभागातील इच्छुक उमेदवार अ, आपापल्या प्रचार सभेला अ, प्रचाराला सुरुवात अ, करीत आहेत. अ, आज अ, लोहगाव येथील खंडोबा माळ या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकच्या इच्छुक उमेदवार मोनिकाताई व त्यांचे पती अ, खंडोबारायाचा आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराचा शुभारंभ करत आहेत. चला तर आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रचाराच्या शुभारंभ संदर्भात. आज आपण प्रचाराच्या अनुषंगाने खंडोबा मंदिर येथे दर्शनासाठी आलेले आहे. काय सांगाल आपण, काय मागणी केलं खंडेरायाच्या?
नमस्कार, मी सौ मोनिका विनोद परांडे. आज अ, निवडणुकीच्या प्रचाराच्या प्रारंभाप्रसंगी मी आज लोहगावमधील खंडोबा मंदिरातनं प्रचारास प्रारंभ करत आहे. मी असे सांगू इच्छिते की आज अ, अ, खंडो खंडेरायाच्या साक्षीने मी आज अ, अ, ही लोहगावमधील जी जनता असेल त्यांच्यापर्यंत सत्य व प्रामाणिक कसं पोहोचता येईल हे मी सांगू इच्छिते. व खंडोबा अ, खंडोबाच्या दर्शनाने मी आज अ, हा असा संकल्प करते की एक अ, ह्या सर्वांगीण विकासासाठी खंडोबा माळच्या मी अ, आवश्यक काहीतरी काम करेन. नुसतेच आश्वासन देऊन मी लोकांचं लोकांना भुलवणार नाही, तर नक्कीच त्यांच्यासाठी एक प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. हा संकल्प मी मी आज खंडेरायाच्या साक्षीने करत आहे.
ताई, आपण जे काम करत आहात त्या अनुषंगाने आपण प्रभागामध्ये काही अ, नागरिकांच्या प्रमुख समस्या आहेत या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
प्रभागातील मी आता मागे दौऱ्यावर आले होते खंडोबा माळच्या, तर तेथे जाणवलं की इथले रस्ते खूपच वाईट परिस्थिती आहे. तर माझी अशी इच्छा आहे की मी आज स्वखर्चिक काहीतरी स्वतःचा खर्च करून इथे अ, नक्कीच अ, रस्त्यांचे अ, विकास कामं हाती घेऊ शकते. आणि आज मी सगळ्या जनतेच्या घरोघरी पोहोचून त्यांचे काही अपेक्षा असतील, त्यांच्या काही समस्या असतील, या त्यांच्या जाणून घेऊन मी आज त्यांना फक्त त्यांचे मत खरेदी करण्यासाठी नाही, तर मी आज खरंच त्यांच्या अ, इथल्या विकासासाठी इथे आलेली आहे.
नक्कीच. अ, त्यांनी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की ते त्यांच्या लोहगावमधील अ, जे नागरिक आहेत त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. आपण त्यांचे पती श्री विनोद परांडे यांना सुद्धा विचारूया. अ, सर, ताईंनी जर सांगितलं की ते नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्या प्रयत्नात तुमचा अ, हातभार कसा असणार आहे?
ताईच्या प्रत्येक कार्यास माझा पाठिंबा राहील आणि कळस लोहगाव धानोरी प्रभागातील काय समस्या असेल रोडच्या, पाण्याच्या, ड्रेनेजच्या, त्या शासन दरबारी मी मांडणार आहे आणि पुढे आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहे.
अ, काय तुम्ही अ, प्रभागातील मतदारांना काय सांगाल?
मी प्रभागातील मतदारांना हे सांगू इच्छिते की आज अ, सर्वच उमेदवार तुमच्याजवळ निवडणुकी काळापर्यंत येणार आहे, पण मी अशी काही नाही की मी आज निवडणूक झाले तरी तुमच्या सुखदुःखात तुमच्यासोबत नेहमीच असेल. आणि अ, तुम्ही मत देताना हा विचार करा की पैसा वाटप करतायत ते मत खरेदी, तुमचं भविष्य विकू नका. आणि मी हे सांगते की आज अ, तो उमेदवार तुमच्याकडे कोणत्या दृष्टीने बघतोय, त्याचा हेतू काय तुमच्याकडे बघण्याचा, तो नक्कीच निवडणूक झाली तरी तुमच्या सुखदुःखात सामील होईल का, हा विचार करा.
नक्कीच. अ, एक छोटासा प्रश्न आहे की आपण कुठल्या पक्षाकडून तिकीट घेण्यासाठी इच्छुक आहात?
पक्ष तर आपण असं निवड केलेली नाहीये, जो पक्ष मला स्वीकारेल त्यातनं मी लढण्यास तयार आहे.
नक्कीच. जर का कुठल्या पक्षाने उमेदवारी नाकारली तर अपक्ष म्हणून निवडणूक लढ- लढवण्याचा तुमचा तयारी आहे?
हो, जर मला कोणत्याही पक्षाने निवडणुकीस अ, उमेदवारीच नाकारलं तर मी अपक्ष लढण्यास तयार आहे. आणि ते पण मी अ, पैशासाठी नाही, दौलतीसाठी नाही, तर मला जनतेच्या मनामनापर्यंत पोहोचायचे, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या भल्यासाठी मला ही निवडणूक लढवायचीच आहे.
MALHAR VRUTTAचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क ऐंशी दहा एकशे शहाऐंशी सहाशे तीस.